प्रिय. लेखक डॉ. राजेंद्र माने. वाचक स्वर डॉ. aditikalmekh. रमाकांत पोतदार, 10 जानेवारी. प्रिय जो, आतापर्यंत तुला लिहिलेली पत्र आपल्या घरातून लिहिली होती, खिडकीजवळच्या टेबलाशी बसून. आज ठिकाण बदललंय. खिडकीशी बसूनच पत्र लिहितोय, पण ही खिडकी हॉस्पिटलमधल्या स्पेशल रूमची आहे. बाहेर लाल फुलांनी बहरलेला गुलमोहर आहे. रूममध्ये सुशांतने काही वेळापूर्वी लावलेल्या उदबत्तीचा सुगंध दरवळतोय आणि डोळ्यांपुढे तुझी आकृती आहे, 20 वर्षांपूर्वीची. तुझं मागचं पत्र आलं त्याच दिवशी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. अचानक चक्कर आली. सगळं घर मला भोवताली फिरतंय असं वाटत होतं. डोक्यात विचित्र ठणका. थोड्या वेळात उलट्या सुरू झाल्या. सुशांतने डॉक्टरांना बोलवलं. त्यांनी हायपर टेन्शन म्हणून सांगितलं. BP 220/130. सुशांतने ॲम्ब्युलन्स बोलावून मला इथं आणलं. हार्टमध्येही काही अनियमितपणा आहे असं ECGमध्ये सापडलं. 5 दिवस अगदी झोपून, लघवी संडास सुद्धा जागेवर. या कालावधीत दिवस रात्र सुशांत बरोबर होता. भांडं देण्यापासून सगळं त्यानंच केलं. परस्वाधीन जिणं नकोसं वाटतं. सेवा करून घेण्यासारख्या दुसऱ्या यातना नाहीत. आता खूप बरं आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे एक माइल्ड हार्ट अटॅक आला होता. 3 आठवडे इथंच असल्यामुळे हॉस्पिटलचा वास नाकात बसलाय. डॉक्टर दिवसातून 2 वेळा तपासून जातात. सिस्टर बिनाका स्माईल करत टेम्परेचर घेऊन जाते. सुशांत 2-3 वेळा येऊन जातो. दिवसभर बसून कंटाळा येतोय. काल शेजारच्या रूममधला पेशंट दगावला. रात्री अचानक आकांत उसळला. कोणीतरी मारवाडी गृहस्थ होता. 2 बायका होत्या म्हणे. दोघी जवळ असायच्या. रात्री त्या दोघींच्या रडण्याने जाग आली, ती पुन्हा झोप आलीच नाही. वाटलं बाहेर जाऊन पाहावं, पण धाडस झालं नाही. मी आलो तेव्हा तो पेशंट बरा होता. बायपास सर्जरी 4 दिवसांपूर्वी झाली होती. वाटत सुद्धा नव्हतं 10-15 दिवसात तो जाईल, पण गेला. बराच वेळ बाहेर गोंधळ चालला होता. डॉक्टरांच्या सिस्टरांच्या बोलण्याचा आवाज येत होता. तासाभराने त्याला नेलं असावं. नंतर सामसूम झाली आणि मग ती शांतताच भयान वाटायला लागली. मृत्यू जवळ येऊन त्याचं सावज घेऊन गेला होता.
मृत्यू हा खरा न परतीचा पाहुणा. घरी आला की आपल्यालाच घेऊन जाणारा अतिथी. याला त्याला हवं असलेलं प्राणांचं दान द्यावंच लागतं. हा याचक कधी दारात येऊन उभा राहील याचा भरवसाच नाही. आणि मजा बघ, त्याच खोलीत आज सकाळी दुसरा पेशंट आलाय. 9 वर्षांची मुलगी आहे ग. देव तरी किती क्रूर आहे बघ. जिनं अजून डोळे भरून जगही पाहिलं नाही तिला ब्लड कॅन्सर आहे. सिस्टरांनी हे जेव्हा मला सांगितलं तेव्हा खूप वाईट वाटलं. पण मला वाईट वाटून काही इलाजच नाही. जो इथं हॉस्पिटलमध्ये आल्यापासून मलाही माझा भरवसा वाटत नाही. ही सत्य गोष्ट आहे. सतत वाटतं व्हरांड्यातून मृत्यूच्या चक्रा सुरू आहेत. कोणत्याही क्षणी दरवाजावर थाप मारून तो आत येईल. त्यामुळे मागच्या आठवड्यात मी माझ्या सगळ्या नाटकांचे हक्क एका समाजसेवी संस्थेला दिले आहेत. येणारी रॉयल्टी ती संस्था तिच्या कार्यासाठी वापरेल. जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत माझ्या खर्चापुरते पैसे मला मिळत राहतील. खरं तर हे सगळं तुझ्या नावावर करायचं माझ्या मनात होतं, पण मनाची नक्की खात्री होती की तू यातलं काही स्वीकारणार नाहीस. असंच कोणत्या तरी संस्थेला दान करून टाकशील. म्हणून मग मीच ते करून टाकलं. न परतीचा प्रवास चालू झालाय असं मनाला राहून राहून वाटतं. आयुष्यात घडलेल्या घटना, प्रसंग राहून राहून आठवतात. इथं हॉस्पिटलमध्ये कॉटवर नुसतं बसून राहण्याशिवाय काही काम नाही. डॉक्टर फारसं वाचू देत नाहीत. मनावर टेन्शन येईल अशी शक्यता किंवा काळजी वाटत असावी. त्यामुळे सध्या कॉटवर नुसतं लोडाला टेकून बसायचं, डोळे मिटून घ्यायचे. आपोआप मग आठवणींची दालनं खुली होतात. जो, तुला आठवतं? लग्नानंतर 1 महिन्याने आपण कोल्हापूरला गेलो होतो. तिथं माझे स्नेही बाबासाहेब निंबाळकर होते. त्यांच्याकडेच आपण उतरलो होतो. राजारामपुरीत त्यांचं टुमदार कौलारू घर होतं. पुढं मोठं अंगण, शेणाने सारवलेलं. मध्यभागी तुळशी वृंदावन. दोन्ही कोपऱ्यात पारिजातकाची झाडं. डाव्या बाजूला मोगऱ्याचा वेल, त्यासाठी खास तयार केलेला मांडव. बाबासाहेब त्या 5 खोल्या असलेल्या घरात एकटे राहायचे. लग्न केलेलं पण लाभलं नाही. बायको 1 वर्षानंतर माहेरी गेली, ती परतलीच नव्हती. आपण दोघं गेल्यावर त्यांना किती आनंद झालेला. म्हणाले होते, खूप दिवसांनी 4 दिवस का होईना हे घर नांदतं होईल. तुम्ही बिनधास्त राहा, काही काळजी करू नका कसलीही.
त्यांनी त्यांची गेस्ट हाऊस उघडून दिली. मोठा छपरी पलंग, कितीतरी वर्षे जुना असेल, पण त्यावरचं कोरीव काम दृष्ट लागेल असं. शेजारची खिडकी उघडली की प्राजक्ताचा वास वाऱ्याच्या झुळकीबरोबर आत यायचा. खिडकीतून बाहेर पडलेलं टिपूर चांदणं दिसायचं. तू म्हणाली होतीस म्हणून मग रात्री 10 वाजता आपण दोघेच खुर्च्या टाकून पारिजातकाच्या झाडाखाली बसलो. वाऱ्याच्या झुळकीबरोबर वरून टपकन प्राजक्ताचं फूल डोक्यावर पडायचं. मी तुझा हात हातात घेतला. तू डोळे मिटून घेतलेले. ते सगळे क्षणच भारलेले होते. खूप वेळ आपण तिथं बसून राहिलो होतो. तेव्हा तू प्राजक्ताच्या झाडाबद्दल बोललीस. सत्यभामेच्या दारामध्ये हा वृक्ष होता, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडायची. हे मला सांगून तू म्हणालीस, ज्याचं त्याचं नशीब असतं. रुक्मिणीच्या नशिबात श्रीकृष्णाचं प्रेम होतं. या प्राक्तनाच्या गोष्टी असतात, पण असं कोणाच्या आयुष्यात घडू नये. पण जो अनवधानाने बोललेलं तुझ्याच आयुष्यात सत्य झालं बघ. तुझ्या अंगणातल्या वृक्षाची फुलं तुझ्या पदरात पडली नाहीत, म्हणून कदाचित असेल तू ते अंगणच सोडून निघून गेलीस. पण अजूनही मला ती प्राजक्ताच्या झाडाखालची रात्र आठवतीये. ते सुगंधित क्षण आठवतायत. 4 दिवसानंतर आपण परतताना बाबासाहेबांनी त्यांच्या मोलकरणीकडून तुझी ओटी भरली. भरजरी पैठणी आहेर म्हणून दिली. तुला सुद्धा त्यावेळी त्यांचं किती कौतुक वाटलं. जो ती पैठणी अजून कपाटात आहे. ती देणारे बाबासाहेब काळाच्या पडद्याआड गेले आणि नेसणारी तू माझ्यासमोर येत नाहीस. एकदृष्टा दृष्टीआड झालीस. आठवणी फक्त आहेत. जोपर्यंत हा देह आणि स्मृती शाबूत आहे तोपर्यंत त्या आहेत. दृष्टी अंधुक बनते पण आठवणी स्पष्ट होतात. दृष्टीशी त्यांचा संबंध नाही. उलट डोळे बंद करून घेतले की आठवणी सतेज होतात. आठवणींवर माणूस जगतो म्हणतात. मला हे कळतंय. या आठवणींवर मी सध्या दिवस काढतोय. दुसरं काहीच करता येत नाही. अधूनमधून कोणीतरी चौकशीला येतात. काही पत्रकारही त्यात आहेत. प्रकृतीची चौकशी करतात, गप्पा मारतात. पण मला माहिती आहे, त्यांच्या आता लक्षात आले या माणसाचा आता फारसा भरवसा नाही. अशा वेळी ही पत्रकार मंडळी त्याच्याबद्दलचा मजकूर आधीच मिळवून ठेवतात. जणू त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध करायचं सगळं मॅटर अगदी फोटोसहित त्यांच्याजवळ तयार असतं. एक प्रकारे ती दूरदृष्टी असते, व्यवहाराशी निगडीत. रात्री 11-12ला जरी एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला तरी सकाळी 6 वाजता पेपरमध्ये त्याच्याविषयी भरपूर मजकूर जुन्या मुलाखतीसहित वाचायला मिळतो.
रात्री 12 नंतर माहिती मिळवून मॅटर तयार करणं, कंपोजिंगला देणं हे अशक्य. म्हणजे ही लोक आधीच तयारीत असतात. असो, पण त्यामुळे पेपरचा खप वाढतो हे मान्य करायला हवं. मला वाटतंय माझ्याविषयीची अशी बरीचशी माहिती या मंडळींच्या जवळ तयार असावी. अगदी नाटकांची नावं, सण, समीक्षण सगळं. फक्त ते बातमीची वाट पाहत थांबलेत. हो, एक गोष्ट लिहायची राहिली. 5-6 दिवसांपूर्वी सत्वशीला आली होती. तिला कुठूनच कळलं मी आजारी आहे म्हणून. तिच्याकडे पाहवत नाही अशी तिची दशा झालीय. अंगावरची साडी सुद्धा धड नव्हती. डोळ्यांभोवतीची काळी वर्तुळ, वय झाल्याच्या खुणा शरीरावर जाणवत होत्या. नाटक सिनेमाच्या धंद्याचं एक वाईट असतं, इथल्या बायका लवकर म्हाताऱ्या होतात. 40शी ओलांडली की लगेच आईच्या रोलसाठी ऑफर येऊ लागते. त्या मानाने पुरुष भाग्यवान. 50शीचा पुरुष सुद्धा नायक म्हणून अजूनही चालू शकतो. त्यामुळे या नायिकांनी परिस्थितीला अनुसरून रोल स्वीकारित गेले तरच त्या टिकून राहतात. मी नायिकेचाच रोल करणार म्हणून हटून बसलं तर कोणी विचारत नाही, कारण नवीन तरुण मुलींचा जत्था नेहमी एका बाजूला तयार असतोच. सत्वशीला तिथंच चुकली. तिनं वयाला अनुसरून रोल घेतले नाहीत. शेवटी आपोआप बाहेर फेकली गेली. आता रोजीरोटीची पंचाईत आहे. नाटक सिनेमातल्या माणसांचा आणखी एक दुर्गुण म्हणजे चांगल्या काळात मिळवलेला पैसा त्यांना राखता येत नाही. बेफाम जगण्याची वृत्ती निर्माण झालेली असते. सत्वशीला ही सध्या कफल्लक झाली. निर्माते जवळ उभे करत नाहीत. खूप वेळ रडत होती. तुमच्याशी असं वागायला नको होतं असं म्हणत राहिली, पण आता त्यात काही अर्थ नव्हता. सेवेसाठी मी जवळ थांबते म्हणत होती, पण मीच नको म्हणालो. मला आता कोणतीच गुंतागुंत नकोय. पण तिची ती स्थिती पाहून वाईट वाटलं. जो, आता खरोखर आयुष्याची संध्याकाळ सुद्धा संपत आली आहे. उद्याचा दिवस उगवणार नाही याची खात्री आहे. आता फक्त एकदा तू भेटावीस एवढीच इच्छा आहे. या हॉस्पिटलमधून मी कसा बाहेर पडेन मला माहिती नाही, पण न जाणो तसं घडलंच तर तुला भेटण्याची इच्छा अपुरी राहील. जो, आपलं घर मात्र मी अजून तसंच ठेवलंय. ते कोणाला दिलं नाही, ते तुझ्यासाठी आहे. तू लांब गेलीस तरी माझं नाव तोडून टाकलं नाहीस. प्रकाशलीस ते सुद्धा सौ ज्योत्स्ना पोतदार या नावानेच. आपल्या घरावर सर्वस्वी तुझा अधिकार आहे.
आता तिथं अंगणात पिंपळ नाही, घरात वृंदावनात तुळस नाही, घराची व्यवस्था ठेवणारे रामकाका नाहीत, पण घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात तुझ्या स्मृती आहेत. रामकाकांचे अदृश्य अस्तित्व आहे, सुखाचे हुंकार आहेत. हे सगळं तुझं आहे जो. मी असलो नसलो तरी हे तुझंच आहे. तुझी वाट पाहते. 8 दिवसांपूर्वी सुशांत म्हणाला होता, बाईंना बोलावू का? त्यावेळी मी हसलो. त्याला म्हणालो, तिला बोलवावं लागणार नाही. माझ्या दृष्टीने ती माझ्याजवळ आहे, माझ्या मनात आहे. वेळ आली की ती न बोलवता येईल. त्यानं फक्त मान हलवली. त्यालाही माझ्या प्रकृतीची आता भीती वाटतीये. अधूनमधून दुपारचा त्याचा हॉस्पिटलमध्ये फोन येत असतो. सिस्टरांकडे फोनवरून चौकशी करतो. इथं मालतीबाई म्हणून एक सिस्टर आहेत. स्वभावानं खूप चांगल्या, पण कष्टी दिसतात. मी एकदा त्याबद्दल विचारलं तर म्हणाल्या, सगळ्यांनी त्रास दिला तर आवाज उठवता येतो, नवराच त्रास देत असेल तर काय करायचं हो. मला आपल्या लोकगीतामधील एक ओळ आठवली. भाऊ आपल्या बहिणीच्या सासरी तिच्या चौकशीसाठी हालहवाल विचारण्यासाठी आलेला असतो. तो बहिणीला विचारतो, काय ग, तुला सासूरवास वगैरे नाही ना? त्यावेळी ती बहीण जे सांगते ते मोठं मार्मिक आहे. ती म्हणते, काय सांगू भाऊराया माझा सासूरवास कसा, मंगळसूत्राचा फासा उरी रुते ठसा ठसा. मालतीबाईंचंही तसंच आहे. नवरा काही काम करत नाही. प्रपंचाचा भार सगळा त्यांच्यावर. कसा बसा तो त्या रेटत आहेत. आता थांबतो. डॉक्टर यायची वेळ झालीय. मला लिहित बसलेलं पाहिलं तर ओरडतील. त्यांनी पूर्ण बेड रेस्ट घ्यायला सांगितली. पण त्यांना कसं सांगू? तुझ्याशी पत्रात का होईना संवाद साधणं हीच माझी खरी विश्रांती आहे. तुझाच रमाकांत.